M T V News Marathi.
अंजनगाव सुर्जी प्रभाग क्रमांक सहा अ चे सदस्य पदाकरता शिवसेना उबाठा पक्षाकडून उमेदवार श्रीमती जकिया परवीन मोहम्मद राझिक यांचा मंजूर करण्यात आलेला उमेदवारी अर्ज माननीय दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर दर्यापूर यांनी election appeal number zero one twenty twenty फाईव्हचे अपिलावर आदेश देऊन श्रीमती जकिया परवीन मोहम्मद राझिक यांच्या नामनिर्देशन नामंजूर करण्यात आले आहे व त्यांना अंजनगाव सुर्जी नगरपरिषद प्रभाग क्रमांक सहा अ मधून नगरसेवक पदाकरता निवडणूक लढण्यास अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. एम I am पक्षाचे उमेदवार कडून या प्रकरणाची पैरवी ॲडव्होकेट मोहम्मद दानिश शेख, ॲडव्होकेट शौकत अली यांनी केले, त्याबद्दल त्यांचे सत्कार व कौतुक होत आहे. आता अंजनगाव सुर्जी नगरपरिषद निवडणुकीत न्यायालयाच्या निर्णयाअंती चित्र बदलले आहे. नगरपरिषद निवडणुकीत प्रमुख पक्षाच्या उमेदवारांची प्रचार चिन्हांची निश्चिती झाल्यानं प्रचार सुरू झालाय. परंतु नगरपरिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक सहा अ मधील उमेदवार जकिया परवीन मोहम्मद राझिक पक्ष उबाठा यांच्या अर्जावर एम I एमच्या उमेदवारानं आक्षेप घातला. उमेदवार रुखसाना बानो शेख नाझीम यांनी जकिया परवीन मोहम्मद राझिक यांना चार अपत्य व त्यातील तीन अपत्य दोन हजार एक नंतर आहे म्हणून आक्षेप दाखल केला होता. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जकिया परवीन यांची उमेदवारी कायम ठेवल्यानं त्यांच्याविरुद्ध प्रकरण दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर दर्यापूर न्यायाधिकरणात दाखल झाले होते. न्यायाधिकरणाकडून दस्तावेज पडताळणीअंती आक्षेप दाखल करते यांचे आक्षेपामध्ये तथ्य आढळून आल्यानं जकिया परवीन मोहम्मद राझिक यांची उमेदवारी खारिज झाली. त्यामुळे त्या अपात्र घोषित करण्यात आल्या. या अनपेक्षित निर्णयानं निवडणूक निकालाआधीच प्रभाग क्रमांक सहा अ मधून उबाठा गटाला धक्का बसलाय. Bureau report, Mohammed Wasim Shaikh.
Rukhsana Bano Sheikh Nazim अजीजपुरे पे रहते. हाँ, उनको चार बच्चे थे, इसलिए सच सच्चाई की जीत हुई. हम कोर्ट का शुक्रिया अदा करते.
मैं शेख नाजिम, मेरी वाइफ रुखसाना बानो, हम वार्ड नंबर छः से खड़े हुए हैं. जकिया परवीन मोहम्मद राजिक उबाठा से खड़े हुए थे. हमने इस पर ऑब्जेक्शन ली. कोर्ट ने फैसला सुनाया. कोर्ट ने उनका फॉर्म रिजेक्ट किया. सच्चाई की जीत हुई. हम कोर्ट का आभार व्यक्त करते हैं. सच का सच, झूठ का झूठ सामने आ गया. अब हमको उम्मीद है कि जनता, यहाँ की जनता हमारे को ज़्यादा से ज़्यादा वोट चुन के देंगी. हमारी केस मोहम्मद दानिश ने लड़ी थी, हम उनका भी शुक्रिया अदा करते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.